Kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विष्णूचा वराह अवतार याची कथा. विष्णूला वराह अवतारच का घ्यावा लागला? दितीने जन्म दिलेल्या अपत्यांपैकी दोन श्रेष्ठ पुत्र ते म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. सोनेरी नेत्र असलेला आणि सोनेरी वस्त्र नेसलेला हिरण्याक्षने वरदान मिळवण्यासाठी ब्रह्माची आराधना केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्याने अमरत्वाचं वरदान मागितलं. आपली चारही मस्तकं नकारार्थी हलवून ब्रह्मा म्हणाला, ते शक्य नाही. दुसरं काहीही माग. मग मला भूलोकीचा सम्राट कर. सर्व सत्ताधीश, अजिंक्य मानव प्राणी मला मारू शकणार नाही असा वर. ब्रह्मदेव म्हणाले, तुला नेमका कोणते प्राणी अभिप्रेत आहेत ते तुला स्पष्ट करावं लागेल. यावर हिरण्याक्षने एकामागून एक नावं घ्यायला सुरुवात केली. हर एका प्राण्याचं नाव तो घेऊ लागला. भूगर्भीय, पृथ्वीवर राहणारे, जलचर, आकाशीय सगळ्या प्राण्यांची नावे घेऊन झाली आणि ब्रह्माने तथास्तु असा वर दिला. हा वर दिला आहे हे ऐकल्यावर क्रोधित झालेले देव धावतच जाब विचारण्यासाठी गेले. हिरण्याक्षासारखा अविचारी राक्षस या शक्तीचा वापर करेल, भूलोकीचा विनाश करून टाकेल. देवांनी आपापली मते मांडली. ब्रह्मदेव म्हणाले, कठोर प्रयत्नांना फळ मिळायलाच हवं. तो निसर्ग नियम आहे. त्याने घोर तपश्चर्या केली, त्याला वर देणं अपरिहार्य होतं. कठोर तप करणाऱ्या प्रत्येकाला इच्छित वर द्यावाच लागतो, तो वर अनिष्ट असला तरीही. वर कधीही चांगला किंवा वाईट नसतो. वर कसा वापरला जातो यावर त्याचं बरं वाईटपण ठरतं. भूलोकीचं सम्राटपद हिरण्याक्षाला मिळवल्या मिळाल्यावर या संधीचं सोनं करून पृथ्वीला वैभवशाली बनवतो की तिचा विध्वंस करतो हे सर्वस्वी त्याच्यावर अवलंबून आहे. पृथ्वीचा विध्वंस केला तर त्याचा विनाश निश्चित आहे. दैत्य माझं वरदान कशा प्रकारे वापरतो ते पाहू. देवांना वाटणारी भीती खरी ठरली. हिरण्याक्षाच्या कारभारामुळे पृथ्वीवर हाहाकार माजला. दैत्याचे अत्याचार अधिकच वाढत गेले. पृथ्वीला तिच्या अक्षरापासून उखडून काढलं आणि फरफटत नेऊन समुद्राच्या तळाशी तिला फेकून दिलं. आता पृथ्वीला सागर तळातून कसं बाहेर काढायचं, देवांना प्रश्न पडला. दैत्याचं कृत्य शांतपणे पाहणारे ब्रह्मदेव काहीच बोलले नाही. त्याचवेळी पृथ्वीचा आत्मा गायीच्या रूपात प्रकट झाला. त्यामुळे तिचे डोळे लाल झाले होते. दानवापासून सुटका करा अशी करुणा भाकणारा भाव तिच्या चेहऱ्यावर होता. देव ब्रह्मदेवाला पुन्हा शरण गेले.
हिरण्याक्ष अजिंक्य नाही असा शब्द तुम्ही दिला होता, पण ते कसं शक्य आहे? ब्रह्माने स्मित केलं. म्हणूनच मी त्याला प्रत्येक प्रजातीचं नाव घेण्यास सांगितलं. प्रत्येकाचं नाव घेणं अशक्य आहे. त्याला जमलं नाही. त्याने एक वगळता सर्व प्राणीमात्रांची नावं घेतली. ही त्याची चूक झाली. कोणता प्राणी आहे तो? वराह. तोच त्याचा काळ ठरेल. एवढे बोलून ब्रह्मदेव दोन्ही हात जोडून उभा राहिले. श्रीहरी आता नवा अवतार घेणार आहे. मत्स्य अवतारानंतरचा वराह अवतार. संरक्षकाने विशाल वराह अवतार घेऊन समुद्रात प्रवेश केला. वैश्विक स्तंभासारखा शक्तिशाली वराह, पहाडाप्रमाणे भव्य सुळे, वराहाने दैत्याला आव्हान दिलं. तुंबळ युद्धाला सुरुवात झाली. समुद्र ढवळून निघाला. विष्णू आणि हिरण्याक्ष यांची लढाई हजारो वर्ष सुरू राहिली. वराहाने दैत्याला अणकुचीदार सुळे भोसकून ठार केलं. रक्ताने लाल झालेला समुद्र भूलोक मुक्त केलं म्हणून कमालीचा आनंदित झाला. ओंजळीमध्ये फूल घ्यावं तसं वराहाने पृथ्वीला हळुवारपणे आपल्या सुळ्यावर उचलून अलगद पूर्ववत अक्षावर ठेवलं. ब्रह्मा आनंदाने हसला. देव विष्णूचा विजय साजरा करत होते, पण विष्णू त्यांच्या विजय आनंदात सामील झाला नाही. कारण हिरण्याक्ष मेला तर हिरण्यकश्यपू अजूनही जिवंत होता. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.